महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियनच्या विविध मागण्यांसाठी तळोदा येथे धडक मोर्चा. तळोदा तहसील कार्यालयावर आज शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियनच्या वतीने विविध मागण्यांसाठी तळोदा येथे धडक मोर्चा काढण्यात आला. मोर्चाच्या वतीने आलेल्या श्रमिकांच्या मागण्यांचे निवेदन यावेळी देण्यात आले. महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लालबावटाच्या वतीने नंदुरबार धुळे जिल्हा कमिटीने जिल्ह्यातील चार तालुक्यात श्रमिकांच्या मागण्या घेऊन तहसील व प्रांत कार्यालयावर धडक मोर्चे आयोजित केले होते. त्याचाच एक भाग म्हणून आज दिनांक 14 फेब्रुवारी रोजी युनियनच्या तळोदा तालुका कमिटीच्या वतीने तहसील कार्यालयावर धडक मोर्चा घेऊन आले होते. देशात व राज्यात भांडवलदार व उद्योगपतींच्या हिताचे निर्णय घेतले जात आहेत. कोट्यवधी रुपयांचे कर्ज बड्या भांडवलदारांना सेटलमेंटच्या नावाखाली सूट केली जात आहे. याउलट गरीब शेतमजूर, गरीब शेतकरी व सर्वसामान्य जनता यांनी घेतलेले 50,000 ते 2 लाखांपर्यंत छोटेसे कर्ज मात्र नोटिसा काढून वसूल केले जात आहे. तसेच जनहिताच्या कायद्यांच्या कात्री लावून कमकुवत करण्याचे काम हे कॉर्पोरेट धार्जिणे भाजप सरकार करत आहे, असा आरोप करत महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन तळोदाच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. मागण्या खालीलप्रमाणे: वन हक्क कायद्याप्रमाणे प्रलंबित वन दावे ताबडतोब मंजूर करून सातबारे अदा करा व कुटुंबास कायद्याप्रमाणे 10 एकर जमिनीचे वाटप करा. शहादा तळोदा तालुक्यातील गायरान व पडीक जमीन 1991च्या कायद्याप्रमाणे तसेच 2011च्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे खेडूतांच्या नावे करा. 1966च्या 36 व 36 अ तसेच 1974च्या कायद्यानुसार बिगर आदिवासींनी बळकावलेल्या हस्तांतरित जमिनी मूळ मालकांच्या नावे करा. सर्व घरकुल योजनाचे अनुदान केरळ राज्याप्रमाणे 7 लाख रुपये करा व पहिला हप्ता 15,000 रुपये न देता 1 लाख रुपये द्या. ग्रामीण भागात मनरेगाचे काम ग्रामपंचायत मार्फत सुरू करावे. रोजगार दिले नाहीत तर रोजगार भत्ता लागू करावा. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्ती योजनेच्या लाभार्थ्यांना लाडक्या बहिणीप्रमाणेच 2.5 लाख रुपये उत्पन्नाच्या दाखल्याची सवलत देऊन 3,000 रुपये पेन्शन अदा करण्यात यावे. यासह शेकडो लाभार्थ्यांचे थकीत मानधन अदा करा. बोगस आदिवासीचे जात प्रमाणपत्र रद्द करून गुन्हे दाखल करा. घरकुल बांधण्यासाठी ज्या गावांमध्ये जागा उपलब्ध नाही त्यांना खरेदी करून द्या. प्रकल्पबाधितांना विकलेल्या जमिनीची 5% रक्कम मूळ मालकांना तत्काळ अदा करा. 15वा वित्त आयोगाची कामे करण्यासाठी जाचक अटी रद्द करा. वरिष्ठ व समाजकार्य पदवीचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेची शिफारस न देणाऱ्या तळोदा येथील वरिष्ठ समाजकार्य महाविद्यालयाच्या प्राचार्यांना शिफारस देण्याचे तत्काळ आदेश द्या. माजी सरपंच व उपसरपंच यांचे थकीत मानधन तत्काळ देण्यात यावे. यासह नूतन सरपंच व उपसरपंच यांचे थकीत मानधन अदा करावे. शासन निर्णयानुसार वाढीव मानधन कधीपासून लागू करण्यात आले आहे, त्याची संपूर्ण आकडेवारी देण्यात यावी. शासन निर्णयाप्रमाणे सरपंच व उपसरपंच यांना ग्रामपंचायतकडून मिळणारे 35% संपूर्ण थकीत मानधन अदा करावे.
डिझेल, पेट्रोल, गॅस व खत, बी बियाणांच्या किमती नियंत्रित करून शेतीमालाला किफायतशीर हमीभाव द्यावा. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार स्थानिक स्वराज्य संस्थेमधील निवडून आलेल्या ज्या सदस्यांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर केलेले नाही, त्यांचे सदस्यत्व ताबडतोब रद्द करून तशी शिफारस तहसील कार्यालयाकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात यावी. या मोर्चास कॉम्रेड अनिल ठाकरे यांनी मार्गदर्शन करत सरकारप्रती आपला आक्रोश मांडत शेतकरी, शेतमजूर, वनदावेदार यांच्या व्यथा मांडल्या. शेकडोंच्या संख्येने मोर्चेकरी उपस्थित होते. या मोर्चामध्ये कॉम्रेड सुनील गायकवाड, कॉम्रेड अनिल ठाकरे, कॉम्रेड रुबाबसिंग ठाकरे, दयानंद चव्हाण, सुदाम ठाकरे, कैलास चव्हाण, मंगलसिंग चव्हाण, श्यामसिंग पाडवी, इंदिराबाई चव्हाण, तापीबाई माळी, तुळशीराम ठाकरे, अंबालाल गुरव, अनिल शिरसाट, रमण पवार, संदीप वळवी, धर्मदास ठाकरे, विकास ठाकरे, अंबादास मालचे, सुभाष ठाकरे आदी प्रमुखांसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी आपण धडक मोर्चा घेऊन आलेलो आहोत. प्रशासनाला वाटत असेल का एकदम अल्प प्रमाणात लोक आलेले आहेत, परंतु महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन असू द्या किंवा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असू द्या, एक एक कार्यकर्ता हा 100च्या बरोबर असतो. अशा पद्धतीचं कार्य हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते इमानदारीने करीत असतात. आज कॉम्रेड रुबाबने बरेच उदाहरणं या ठिकाणी दिलेले आहेत. पंचायत समितीमध्ये काय चालू आहे, तहसील कार्यालयामध्ये काय चालू आहे आणि आपले वन जमिनी असतील, गायरान जमिनी असतील, याच्या बाबतीत काय चालू आहे, याबाबत सविस्तर असं मार्गदर्शन त्यांनी केलेलंच आहे. परंतु मी तहसीलदार साहेबांना एक लक्षात आणून देतो, ज्या गायरान जमिनी आपल्या तळोदा तालुक्यात लोकांनी कसलेल्या आहेत, खेळलेल्या आहेत, 1991चा जो कायदा झाला, त्या कायद्याप्रमाणे 90 पूर्वी जे गायरान जमीन कसत होते, म्हणजे जे भूमिहीन शेतमजूर होते, ते 90 पूर्वीचे जर ग्रामसभेचे ठराव असतील, दाखले असतील, तर त्यांचे त्या जमिनी नावावर केल्या पाहिजे, असं 1991चा कायदा सांगतो. मात्र त्या कायद्यानुसार आजपर्यंत एकाही भूमिहीन शेतमजुराचे नावे गायरान जमीन झालेली नाही आहे. हे एक प्रशासनाचं अत्यंत मोठं पळवाटा काढण्याचं काम आपल्या समाजावर त्यांनी केलेलं आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने सन 2011 साली सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायमूर्ती माननीय मार्कंडेय काटजू यांनी असा निर्णय दिलेला आहे का ज्या गायरान जमिनी आदिवासी किंवा दलित समाज कसत असेल, खेळत असेल, घर बांधून राहत असेल, तर त्या जमिनी आदिवासी दलितांच्या नावे केल्या पाहिजे, असा स्पष्ट आदेश 2011 साली मार्कंडेय काटजू यांनी दिलेला आहे. त्याच्यानंतर एवढं आपल्या बाजूने कायदे झालेले असताना, निर्णय झालेले असताना उलट आपल्या आदिवासींना नोटिसा बजावतात आणि या जमिनी खाली करा असं म्हणतात. मात्र आम्ही त्यांना हे सांगू इच्छितो, या आधी सुद्धा सांगितलेलं आहे का या जमिनी आम्ही कदापि सोडणार नाहीत. 50 वर्षापासून आम्ही जमिनी कसत आहोत आणि कायद्याने तसा आम्हाला अधिकार दिलेला आहे. ग्रामसभेच्या ठरावावर ते सर्व मान्यता आहे आणि सुप्रीम कोर्टाने देखील तसे आदेश दिलेले असल्यामुळे या जमिनी आमच्यावर काढण्याचा कदापि तुम्ही प्रयत्न देखील करू नका, असा इशारा मी या ठिकाणी तुम्हाला देत आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी साहेबांना सांगू इच्छितो, निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन प्रमाणे काय सांगितलेलं असतं, कुठलाही ग्रामपंचायत सदस्य ज्या वेळेस ऍप्लिकेशन सादर करत असतो, निवडणूकमध्ये फॉर्म भरत असतो, ग्रामपंचायत असू द्या, पंचायत समिती असू द्या की जिल्हा परिषद असू द्या, त्याच्यामध्ये काय केलेलं असतं, 6 महिन्याच्या आत जर व्हॅलिडिटी सादर केली नाही तर त्याचं सदस्यत्व रद्द करण्यात येईल. त्याच्यानंतर आम्हाला माहीत पडलं 1 वर्ष मुदत देण्यात वाढीव झालेली आहे. परत 1 वर्षानंतर गेलो, परत माहिती पडलं 2 वर्ष मुदत वाढलेली आहे. तर आता तर ग्रामपंचायत सदस्यांना असू द्या का सगळ्यांना 2.5 वर्षाच्या पुढे मुदत झालेली असल्यामुळे तहसीलदार साहेबांनी ज्या सदस्यांनी जात पडताळणी या ठिकाणी सादर केलेली नसेल त्यांना 8 दिवसाच्या आत नोटिसा बजावून त्यांचं सदस्यत्व रद्द करावं, नाहीतर आम्ही प्रशासनाच्या विरोधात पुढच्या आठवड्यात तहसीलदार साहेबांवर सुद्धा गुन्हे दाखल करणार आहोत कोर्टामध्ये. या ठिकाणी हा इशारा सुद्धा मी देत आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे, निवडणूक आयोगाच्या निर्णयाप्रमाणे तहसीलदार साहेब सुद्धा चालले पाहिजे. आणि एवढा प्रचंड मोठा भ्रष्टाचार या पंचायत विभागामध्ये होत आहे. आज या ठिकाणी रुबाबने सांगितल्याप्रमाणे गावोगावचे पुढारी आहेत, ग्रामपंचायतमध्ये निवडलेले, ते गरीब लोकांकडून 3000 5000 रुपये घेतात. अशी जेव्हा आम्ही तक्रार बीडीओ साहेबांबरोबर सांगत असतो तेव्हा ते काय म्हणतात, तर लोक देतात तर आम्ही काय करू, याचं निर्लज्ज उत्तर बीडीओ साहेब आम्हाला देतात. याचं गंभीर बाब जर प्रशासनच त्याच्यामध्ये माखलेलं असेल, प्रशासनच जर हप्ते घेत असतील, प्रत्येक कामामध्ये टक्केवारी घेणारे दलाल प्रत्येक टेबलावर बसलेले असतील तर गावाचा सर्वांगीण विकास कदापि शक्य नाही. मित्रांनो, मोदी म्हणत होते ना खाऊंगा ना खाने दूंगा, परंतु सगळ्यात मोठा भ्रष्टाचार 2014 नंतर सुरू झालेला आहे, हे या ठिकाणी मी ठामपणे म्हणतो. त्याचप्रमाणे या गोरगरीब आपल्या आया बहिणी आहेत, यांचं वय 75, 80, 65 चे पुढे झालेलं असताना त्यांना हयातीचे दाखले आणा आणि आधारवर अपडेट करा. मात्र मी तुम्हाला एक सांगू इच्छितो तहसीलदार साहेबांना, का या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष आवाहन करतो तुम्हाला की ज्या तालुक्यामध्ये संजय गांधी निराधार असतील किंवा श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेमधील जेवढे लाभार्थी असतील त्यांना समक्ष बोलवा आणि त्यांचा चेहरा पाहून त्यांचे पगार चालू करा किंवा बंद करा, तेव्हा तुम्हाला कळेल का आमदार साहेबांच्या पुढारपणाखाली किती 40 न 45 वर्ष वयाचे व्यक्तींचे श्रावणबाळमध्ये मंजुरी झालेले आहे, खोटं आधारवर जन्मतारखा टाकून. एवढा प्रचंड मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी सुरू आहे, तरी त्याच्यावर कुठलंच बंधन नाही. म्हणून आमच्या ज्या गायरान जमिनी असतील, त्याचप्रमाणे आणखी एक सांगतो, जे आमच्या आदिवासीच्या जमिनी ज्या हस्तांतरित झालेल्या आहेत, बिगर आदिवासींच्या ताब्यात आहेत, त्या बेकायदेशीररित्या हस्तांतरित झालेल्या आहेत. त्या 1966च्या 36 व 36 अ नुसार त्या जमिनी आदिवासींच्या नावे करण्याचा अधिनियम आहे. 1974 साली आदिवासींच्या जमिनी आदिवासींना प्रत्यार्पित करण्याचा अधिनियम आहे आणि त्याचं सगळं अधिकार हे तहसीलदार साहेबांना दिलेले आहेत प्रशासनाने. त्याच्यामुळे आमच्या त्या हस्तांतरित झालेल्या जमिनी आहेत त्या ताबडतोब आमच्या गोरगरिबांच्या नावे कराव्यात व बोगस आदिवासींना त्या जमिनीवरून हाकलून लावा अशी मागणी सुद्धा मी या ठिकाणी करीत आहे. आणि बरेच वक्ते आहेत, बऱ्याच मागण्या आहेत, परंतु आम्ही या निवेदनामध्ये दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये शिष्टमंडळामध्ये आम्ही तहसीलदार साहेबांसमोर आमच्या मागण्याची चर्चा करणार असल्याने मी या ठिकाणी थांबतो, माझे दोन शब्द संपवतो. इन्किलाब जिंदाबाद.